केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी यांची दहिवडी येथे सभा. दहिवडी येथे सभेच्या वेळेला ते म्हणाले, मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पार्टी युतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरघोस मतांनी विजयी करा. यावेळेला माजी मंत्री सदाभाऊ खोत, रासपचे अध्यक्ष महादेवराव जानकर यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळेला बोलताना जयकुमारजी गोरे यांनी तुफान फटकेबाजी केली. यावेळेला बोलताना ते म्हणाले,
गावागावात गावागावात चर्चा होते मराठा आरक्षणाची. 41 वर्ष पवार साहेब स्वतः 4 वेळा मुख्यमंत्री किंवा पवार साहेबांनी केलेला मुख्यमंत्री 41 वर्ष या राज्यात काम करत होता. 41 वर्ष. माझा प्रश्न आहे, मराठा समाज बांधवांना माझा प्रश्न आहे, बाबानो, या 41 वर्षात मराठा समाजाच्या आरक्षणाचा एक विषय पवार साहेबांनी काढला, एकदा विषय पवार साहेबांनी काढला आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका पवार साहेबांनी घेतलेली एक भूमिका मला दाखवा. 40 वर्षाच्या पवार साहेबांच्या इतिहासात भाषण, त्यांची युट्यूबवरनं सगळी भाषणं काढा, एका भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलेलं मला दाखवा. एकदा मराठा समाजासाठी केलेली एखादी योजना मला दाखवा. अरे, ज्या भारतीय जनता पक्षानं, ज्या फडणवीस साहेबांनी 2019 साली मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते आरक्षण पवार साहेबांचं सरकार आल्यावर गेलं, कुणबीचं सर्टिफिकेट देण्याचा निर्णय घेतला. आता तुम्ही बघताय, आता 2024ला पुन्हा मराठा समाजाचं आरक्षण दिलं. अण्णासाहेब पाटील विकास मंडळाची महामंडळाची स्थापना फडणवीस साहेबांनी केली. EWSC विद्यार्थ्यांची सवलत फडणवीस साहेबांनी आणली. आता तुम्ही बघताय, सारथीची स्थापना फडणवीस साहेबांच्या सरकारनं केली. मराठा समाजासाठी जेवढे निर्णय झाले, दोन्ही वेळचे आरक्षणाचे, कुणबीच्या सर्टिफिकेटचे सगळे निर्णय आदरणीय फडणवीस साहेबांनी घेतले, शिंदे साहेबांनी घेतले, त्यांच्या सरकारनं घेतलं. पवार साहेबांनी काहीच केलं नाही. आणि ज्यांनी काहीच केलं नाही ती लोक सांगतात, मराठा समाजावर बोलतात. मला सांगायचं आहे, त्यांना मराठा समाजाबद्दल बोलायचा अधिकार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला रायगडावर 55 वर्षात कधी गेले नाहीत. 55 वर्षांनी गेले आणि ते गेले ते गेले अंबारीत बसून गेले, पण छत्रपतीचं दर्शन घ्यायला गेले नाही. झालं, छत्रपतीचं दर्शन घ्यायला गेले नाही तर ते तुतारी पूजायला गेले, छत्रपतीचं दर्शन घ्यायला गेले नव्हते. म्हणून माझी विनंती आहे, त्या भूलतापाला बळी पडू नका आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, भारतीय जनता पक्ष असेल, मोदींच्या पाठीशी उभं राहावा आणि कमळाला मत द्या. साहेब, उशीर झाला, धन्यवाद. जय हिंद.